राष्ट्रीय मराठा पार्टीचे आणि महाराष्ट्रीयन मराठा महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष अंकुशराव शिवाजीराव पाटील होनाळीकर यांचा वाढदिवस नवी मुंबईमध्ये साजरा केला गेला आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण दिल्याबद्दल devendra fadnavis आणि राधाकृष्ण विखे पाटील यांचे राष्ट्रीय मराठा पार्टी आणि महाराष्ट्रीयन मराठा महासंघातर्फे अभिनंदन आणि आभार मानले. यावेळी अंकुशराव पाटील यांनी महाराष्ट्रामध्ये सरकारने ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी केली आहे. त्याच्या वाढ त्यांच्या वाढदिवसाला परमेश्वर देशमुख, राष्ट्रीय मराठा पा पार्टी उपाध्यक्ष रामसिंह, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट एच जी पाटील, महाराष्ट्र अध्यक्ष वकील सेल रचना भालके, महिला महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष डॉक्टर विशाल पाटील, ऐरोली अध्यक्ष आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राज्यामध्ये सध्या म्हणजे इतका पाऊस पडला, अतिवृष्टी झाली की महाराष्ट्र राज्यामध्ये कधी नव्हे एवढा पाऊस पडला. जवळपास सरासरी एकशे दोन टक्के पाऊस पडलेला आहे आणि शंभर टक्के महाराष्ट्र राज्यातील सगळे तलाव भरलेले आहेत. आणि ज्या मराठवाड्यामध्ये लातूरला रेल्वेने म्हणजे पाणी पिण्यासाठी आणावं लागलं असा एवढा दुष्काळ, परंतु यंदा इतका पाऊस पडला की सर्व धरणातून म्हणजे जायकवाडी असेल, सिद्धेश्वर असेल, मांजरा असेल, सर्व धरणातून विसर्ग केला जात आहे आणि त्याच्यामुळं शेतकरी हा अतिशय संकटात सापडलेला आहे. शेतकऱ्याचं उडीद असेल, मूग असेल, सोयाबीन असेल, कापूस असेल, हे सर्व पिकाचे नुकसान झालेलं आहे. ऊस असूनसुद्धा पूर्ण आडवा पडलेला आहे आणि घरामध्ये, दुकानामध्ये अशी भयान परिस्थिती झालेली आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय devendra fadnavis हे ॲक्टिव्ह आहेत आणि ते दौरे करत आहेत आणि महाराष्ट्र राज्यामध्ये सर्व पीक पाहणीचा सगळी पाहणी करत आहेत. मी कालच मंत्रालयामध्ये जाऊन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadnavis साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे आणि कृषी मंत्री भरणे साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की ह्या महाराष्ट्र राज्यामध्ये ओला दुष्काळ तात्काळ जाहीर करा आणि शेतकऱ्याला पन्नास हजार रुपयाची एकरी मदत करा, ही राष्ट्रीय मराठा पार्टीच्या वतीनं आम्ही मागणी केलेली आहे. तसेच आज शेतकरी कर्जबाजारी झालेला आहे, ह्या शेतकऱ्याचं कर्ज माफ करा. जे इलेक्ट्रिसिटीचे जे पंप आहेत, विद्युत पंप आहेत, त्या विद्युत पंपाची वीज बिल माफ करा. विद्यार्थी आहेत, विद्यार्थिनी आहेत, आज एवढं मोठं संकट आलेलं आहे, म्हणजे एक अन्नाचा म्हणजे कण आता शिल्लक राहिलेला नाही, सगळे पिकं पाण्यामध्ये गेलेले आहेत. म्हणून ह्यांना उभारी देण्यासाठी शासन ह्या कुटुंबाच्या पाठीशी उभं राहिले पाहिजे. विद्यार्थी असतील, विद्यार्थिनी असतील, त्यांची शैक्षणिक फीस माफ केली पाहिजे.
अशा पद्धतीचं आम्ही सगळी मागणी केलेली आहे. आणि मला शासनाला आपल्या मीडियाच्या मा-, माध्यमातून विनंती करायची आहे की आपण तात्काळ महाराष्ट्र राज्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करा आणि पन्नास हजार रुपयाची मदत करा, शैक्षणिक शुल्क माफ करा, वीज बिल माफ करा, अशा पद्धतीनं आम्ही सगळी मागणी केलेली आहे. ह्या मागणीचा विचार व्हावा आणि आपण महाराष्ट्र राज्यातील सर्व जनतेने आपण मला शुभेच्छा दिला तर आपल्या मीडियाच्या मा-, माध्यमात सुद्धा आपल्याला सर्वांचे आभार मानतो.
होते. प्रियांका सिंह, star maharashtra news, Navi Mumbai.